सर्वांना नमस्कार. मी नसीर. मित्रमैत्रिणींनो, परवा वीस तारखेला महाराष्ट्रातील मतदानाचा शेवटचा पाचवा टप्पा पार पडत आहे. देशभरात एकूण सात टप्प्यामध्ये ही निवडणूक होत आहे. त्यातील पाचवा टप्पा उद्या पूर्ण देशभर आणि महाराष्ट्रातला शेवटचा म्हणजेच पाचवा टप्पा पार पडणार आहे. तर आजचा जो दिवस आहे तो पाचव्या टप्प्याचा शेवटचा प्रचाराचा दिवस आहे. मी आपला सर्वांना विनंती करेल की आपण जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर पडावं आणि मतदान करावं. कारण मी आधी ज्या पद्धतीने बोललो आहे, परत मी त्याला रिपीट करतो आहे की आपल्याला आपल्या देशातली लोकशाही, संविधान, एकूण धर्मनिरपेक्ष त्याचे जे मूल्य आहेत या सर्वांचं जर रक्षण करायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात स्वतःला त्रास देऊन जास्तीत जास्त मतदान करणं गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी आपलं अमूल्य जे मत आहे ते वाया न घालवता आपण हे मतदान केलं पाहिजे. एवढीच विनंती मी आपल्या सर्वांना करतोय. धन्यवाद.